नमस्कार.
नमस्कार. सनातन धर्माच्या या विशाल ज्ञानसागरात आपण आज एक डुबकी मारणार आहोत. अनेकदा असा प्रश्न पडतो की म्हणजे बायबल किंवा कुराणसारखा एकच ग्रंथ नसताना हिंदू धर्माचं मार्गदर्शन नेमकं कशावर आधारलेलं आहे?
हो ना, हा प्रश्न खूप लोकांना पडतो.
आणि याचं उत्तर आपल्याला दोन मुख्य संकल्पनांमध्ये मिळतं.
श्रुती आणि स्मृती.
बरोबर.
अगदी, श्रुती आणि स्मृती.
चला तर मग याच संकल्पना आणि त्यातले ग्रंथ जरा सविस्तरपणे समजून घेऊया. म्हणजे ही जी गुंतागुंतीची वाटणारी रचना आहे ती थोडी सोपी होईल.
नक्कीच. सुरुवात श्रुतीने करूया.
हो.
श्रुती म्हणजे जे ऐकलं गेलं. काय आहे हे नक्की?
श्रुती म्हणजे ते ज्ञान जे प्रत्यक्ष ईश्वरी मानलं जातं. म्हणजे असं म्हणतात की फार पूर्वी ऋषींनी गहन ध्यानावस्थेत हे ज्ञान थेट ऐकलं.
अच्छा, म्हणजे हे कुणी लिहिलेलं नाही तर ऐकलेलं आहे.
बरोबर. म्हणूनच ते काळाच्या पलीकडचं शाश्वत मानलं जातं आणि हिंदू परंपरेत याला सर्वोच्च स्थान आहे, सर्वोच्च प्रमाण.
आणि यात मुख्य काय येतं?
वेद. हो, श्रुतीचा गाभा म्हणजे चार वेद. ऋग्वेद हा सर्वात जुना, ज्यात देवांच्या स्तुती आहेत. मग सामवेद जो गायण्यासाठी आहे, यजुर्वेद यज्ञासाठीचे मंत्र आहेत यात गद्य स्वरूपातले.
आणि चौथा अथर्ववेद.
अथर्ववेद, त्यात आपल्याला जादू, औषधं आणि रोजच्या जगण्याबद्दलचं ज्ञान मिळतं.
वाह, म्हणजे फक्त देवधर्म नाही तर बरंच काही आहे वेदांमध्ये. आणि प्रत्येक वेदाची परत रचना आहे नाही का? संहिता, ब्राह्मण.
अगदी. प्रत्येक वेदाचे चार भाग सांगितले जातात. संहिता म्हणजे मूळ मंत्र, ब्राह्मण ग्रंथांमध्ये यज्ञकर्म आणि त्याचा अर्थ सांगितला आहे. आरण्यकम म्हणजे जे अरण्यात म्हणजे वनात राहून तप करणारे होते त्यांच्यासाठी ध्यान आणि चिंतनाच्या पद्धती.
आणि सगळ्यात शेवटी उपनिषद.
उपनिषद ही तर खरी तत्वज्ञानाची रत्न आहेत. आत्मा काय आहे, ब्रह्म म्हणजे काय, ते अंतिम सत्य आणि मोक्ष म्हणजे मुक्ती या सगळ्या खोल संकल्पना उपनिषदांमध्ये आहेत.
हां, ती प्रसिद्ध वाक्य तत्वम असी, म्हणजे ते तू आहेस.
आणि अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे, ही सगळी महावाक्य उपनिषदामधलीच. एक गंमत म्हणजे उपनिषद तशी श्रुतीचाच भाग आहेत, पण त्यांचं स्वरूप इतकं तात्विक आहे की ती श्रुती आणि पुढची श्रेणी स्मृती यांना जोडणारा दुवा मानली जाते अनेकदा.
हे खूप रोचक आहे. म्हणजे श्रुती हे झालं मूळ ईश्वरी ज्ञान. पण मग हे ज्ञान सामान्य लोकांपर्यंत कथांमधून, नियमांमधून कसं पोचलं? इथं स्मृतीचा रोल येतो नाही का?
अगदी बरोबर पकडलात. श्रुती जर ऐकलेलं ज्ञान असेल तर स्मृती म्हणजे जे आठवलं आहे किंवा जे स्मरणात ठेवून रचलं आहे. हे ग्रंथ मानवी ऋषीमुनींनी श्रुतीच्या आधारावर रचले असं मानलं जातं.
अच्छा, म्हणजे हे श्रुतीचं स्पष्टीकरण किंवा विस्तार झाला?
हो, स्पष्टीकरण, विस्तार आणि दैनंदिन जीवनात कसं वागावं याचं मार्गदर्शन.
म्हणून श्रुती इतके सर्वोच्च नसले तरी स्मृतिग्रंथही अत्यंत आदरणीय आहेत, खूप महत्वाचे आहेत आणि यात बरेच प्रकार आहेत.
जसे की आपले रामायण आणि महाभारत, त्यांना इतिहास म्हणतात ना?
बरोबर. इतिहास म्हणजे महाकाव्य. रामायण श्रीरामाची कथा आणि महाभारत कौरव पांडवांचं युद्ध. पण या केवळ कथा नाहीत, यात खूप खोल नैतिक आणि काय म्हणतात त्याला, आध्यात्मिक अर्थ भरलेले आहेत.
आणि महाभारतातच तर भगवद्गीता आहे.
अगदी. भगवद्गीता, कुरुक्षेत्रावर श्रीकृष्णाने अर्जुनाला केलेला तो संवाद, कर्म, भक्ती, ज्ञान, ध्यान, मोक्ष या सगळ्यावरचं मार्गदर्शन आहे त्यात. खरं तर गीतेला अनेक जण मानवतेसाठीचा एक आध्यात्मिक दीपस्तंभ मानतात.
खरंय. महाकाव्यांव्यतिरिक्त पुराणं पण खूप वाचली जातात. ती कशी वेगळी आहेत?
पुराण म्हणजे प्राचीन कथा. महाकाव्यं जशी मानवी जीवनातल्या धर्मसंकटांवर जास्त भर देतात, तशी पुराणं आपल्याला विश्व कसं निर्माण झालं, देवदेवतांच्या कथा, अवतार, राजे महाराजांच्या वंशावळी, तीर्थक्षेत्र याबद्दल सांगतात.
म्हणजे ज्ञानाचा आणि कथांचा मोठा खजिनाच.
हो ना. अठरा मुख्य पुराणं मानली जातात. शिवपुराण, विष्णुपुराण, भागवत पुराण अशी अनेक. ती म्हणजे एक प्रकारे एन्सायक्लोपीडियाच आहेत.
आणि स्मृतीमध्ये अजून एक प्रकार येतो, धर्मशास्त्र.
हो, धर्मशास्त्र. यात नैतिक नियम, सामाजिक आचारसंहिता, वेगवेगळी कर्तव्य आणि काही कायदेशीर बाबींवर मार्गदर्शन मिळतं. मनुस्मृती हे त्याचे एक उदाहरण आहे.
पण या ग्रंथांवरून बरेचदा चर्चाही होते नाही का? आजच्या काळात त्यांची प्रासंगिकता किती?
बरोबर आहे, कारण हे ग्रंथ एका विशिष्ट काळात, विशिष्ट सामाजिक परिस्थितीत लिहिले गेले. त्यामुळे आजच्या काळात त्यांचा अर्थ कसा लावायचा किंवा ते कितपत लागू होतात यावर अभ्यासकांमध्ये नेहमीच विचारमंथन सुरू असतं. हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे.
तर आपण जर थोडक्यात मांडायचं ठरवलं तर असं म्हणता येईल की श्रुती म्हणजे मूळ ईश्वरी ज्ञान, जसे वेद आणि उपनिषद.
हो.
आणि स्मृती म्हणजे त्या ज्ञानावर आधारित मानवी बुद्धीने केलेलं स्पष्टीकरण, विस्तार आणि आचरणासाठीचं मार्गदर्शन, जसं गीता, रामायण, महाभारत, पुराणं, धर्मशास्त्र वगैरे.
अगदी. श्रुती हे सर्वोच्च प्रमाण, स्मृती महत्वाचं पण दुय्यम प्रमाण.
पण यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही संपूर्ण परंपरा एका जिवंत प्रवाहासारखी आहे. हे फक्त जुने ग्रंथ नाहीत. तुम्ही बघा ना, आदिशंकराचार्य, रामानुजाचार्य, आपले ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, कबीर, कितीतरी संत आणि भाष्यकार होऊन गेले.
हो, खरंय.
या सगळ्यांनी वेळोवेळी या ग्रंथांचा पुन्हा अर्थ लावला, त्यांना त्या त्या काळातल्या जीवनाशी जोडलं आणि त्यामुळेच हिंदू धर्म हा असा स्थिर न राहता एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाताना सतत विकसित होत राहिलाय आणि म्हणूनच तो आजही आपल्याला लागू वाटतो, प्रासंगिक वाटतो.
अगदी बरोबर. श्रुती आणि स्मृती ही रचना एकदा कळली की मग या ज्ञानाच्या अफाट सागरात कुठेतरी दिशा सापडल्यासारखं वाटतं.
निश्चितच. आणि जाता जाता एक विचार येतो मनात.
आपण पाहिलं की उपनिषदांसारखे ग्रंथ आहेत जे गहन तत्वज्ञान सांगतात, तर पुराणांसारखे ग्रंथ आहेत जे रंजक कथा सांगतात.
हो.
या दोन्ही प्रकारच्या साहित्याचा उद्देश नक्कीच वेगळा आहे. हा फरक समजून घेणं आणि त्याचा उपयोग आपल्या आजच्या वैयक्तिक, आध्यात्मिक आणि नैतिक प्रवासाला अधिक समृद्ध करण्यासाठी कसा करता येईल यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.